मला माहिती आहे काकडी आपण नेहमीच खातो, पण त्याच काकडीपासून जर काहीतरी हेल्दी, टेस्टी, झटपट तयार होणारं पाहिजे असेल ना, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. किसलेली काकडी एका बाउलमध्ये काढायची, लागलाच एक कांदा कापायचा, खलबत्त्यामध्ये लसण, हिरवी मिरची आणि जिरं शक्य तितकं बारीक कुटून घ्यायचं आणि त्यामध्ये घालायचं. बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर घालायची, थोडीशी हळद, थोडीशी लाल मिरची पावडर घालायची, एक चमचा बेसन घालून घ्यायचं. सोबतच आपण त्यामध्ये एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी ज्वारीचं पीठ, चवीनुसार मीठ घालायचं, थोडंसं लिंबू पिळून घ्यायचं, गरजेनुसार पाणी घालून घट्टसर असं पीठ मळून घ्यायचं. एक कॉटनचा कपडा घ्यायचा, त्यावर आपल्याला थोडंसं पाणी घालायचं. मळलेल्या पिठाचा एक गोळा घ्यायचा आणि अशा पद्धतीने थापून घ्यायचं. त्यावर आणखी हेल्दी होण्यासाठी फ्लॅक्स सीड्स म्हणजेच जवसाच्या बिया घालायच्या. तव्यावर तेल किंवा तूप घालायचं आणि उलटपालट करून खरपूस होईपर्यंत चांगलं शेकून घ्यायचं. चवीला अतिशय रुचकर लागणारं काकडीचं थालीपीठ खाण्यासाठी तयार. मग काय, एन्जॉय.